खोतवाडीत घरगुती गणपती डेकोरेशनमधून श्रीक्षेत्र बाळूमामाचं दर्शन. खोतवाडी, तालुका हातकणंगले येथील शिंदे मळ्यातील प्रवीण शिंदे यांच्या घरगुती गणपती डेकोरेशननं यंदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यांनी गणरायाचं दर्शन श्री क्षेत्र बाळूमामाच्या रूपातून साकारलं असून हे अनोखं डेकोरेशन गावातील चर्चेचा विषय ठरलाय. कागदी पुठ्ठा आणि कलर, आकर्षक लायटिंग यांच्या साहाय्यानं उभारण्यात आलेलं भव्य डेकोरेशन प्रवीण शिंदे यांनी तब्बल 10 दिवसांच्या अथक परिश्रमातून साकारलं आहे. बाळूमामाच्या रूपातील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली असून उजव्या बाजूस गुरुश्री मुळे महाराज तर डाव्या बाजूस श्री विठ्ठल रुक्मिणी यांची स्थापना करण्यात आली आहे. तसेच मंगळागौरीचीही देखणी सजावट आणि आकर्षक लाईटिंग दर्शनाला येणाऱ्यांना प्रसन्न करणारे ठरत आहे. दरवर्षी वेगळ्या कल्पनांमधून गणरायाची सजावट करणारे प्रवीण शिंदे यंदाही आपल्या कलाकुसरीतून चमकले आहेत. त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून परिसरातील नागरिक डेकोरेशन पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी करतायत. विशाल क्रांती वृत्तसेवा, खोतवाडी.